बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आयुक्त कडकलक्ष्मीच्या भूमीकेत कधी येतील? जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले. kolhapur महानगरपालिका क्षेत्रात गेल्या 5 वर्षामध्ये विविध निधीमधून शासन, जिल्हा नियोजन समिती, लोकप्रतिनिधी व महापालिकेच्या स्वनिधीमधून अनेक विकास कामे करण्यात आली आहेत. याशिवाय अनेक ठिकाणी प्रशासनाच्या मंजुरीविना ॲडव्हान्समध्ये कामे करण्यात आली असून नंतर त्या कामांना अधिकृत मान्यता देण्यात आली असल्याचं मत शिवसेना उबाठा गटाच्या जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी व्यक्त केलं. शासनाकडून मंजूर झालेल्या 100 कोटींच्या रस्त्याच्या कामाबाबत 13 मे 2025 रोजी मंजूर झालेल्या 22 कोटींच्या निधीतील कामांबाबत, गांधी मैदान दुरुस्ती कामाबाबत, स्ट्रीट लाईटची दुरावस्था या कामांची चौकशी होण्याच्या मागणीचे निवेदन आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना शिवसेना उबाठा गटाच्या वतीने देण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले म्हणाले,
महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांची उपस्थिती नसल्यामुळे राज्य शासनाचं जे धोरण आहे, गेली 6 वर्ष पूर्ण झाली, अजूनही महानगरपालिकेची निवडणूक नाही. गलतान कारभार करण्यासाठी राज्य शासनाचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांनी मिळून जी लूट सुरू केलेली आहे ती लूट kolhapur शहरवासी पाहत आहेत. 100 कोटीचे रस्ते रंकाळा सुशोभीकरणात नेमके किती रुपये निधी आला, गांधी मैदानासाठी किती निधी आला, असे कित्येक प्रश्नांच्या संदर्भात आम्ही शिवसेना पक्षाकडून आमच्या निवेदन देण्यासाठी आलो होतो. पण आम्हाला समाधानकारक प्रशासनाकडून कोणतंही उत्तर मिळालेलं नाही. त्यांनी आमचं समाधान होईल असा आम्हाला कोणताही पुरावा देखील दाखवू शकले नाही. म्हणजे गांधी मैदान असो किंवा 100 कोटी रस्ते असो किंवा अन्य कोणताही विकास प्रकल्प असो, या संदर्भात कोणतेही ठोस पुराव्या अभावी आजची बैठक झाली. माझा पूर्णपणे प्रामाणिक आणि स्वच्छ आरोप आहे, kolhapur जिल्ह्यातील जे कोण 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 लोकप्रतिनिधी असतील ते सत्तेत असणाऱ्या सर्वच पक्षाचे नेते मंडळी हे उत्तर कदापि देऊ शकत नाहीत की 100 कोटी रस्त्याचं नेमकं काय झालं. 25 कोटी रुपये बिल अदा करूनही जर रस्ते सुस्थितीत नसतील, रस्त्याची पुन्हा चाळण झाली असेल, रस्त्यावरचा दर्जा खराब असल्यामुळे रस्त्यावरची खडी विस्कळीत झाली असेल आणि ती खडी विस्कळीत झाल्यामुळे ज्या लोकांचा अपमान झाला त्याला जबाबदार राज्यकर्त्यांनाच धरावं. आज जनतेला असं सुतोवाच वाटत असेल की आम्ही यांच्या मागं का हात धुवून लागलेला, यांनी हिंदुत्वाच्या नावाखाली स्वतःचे हात जे काळे होते ते पांढरे करून स्वच्छ केले. त्या बैठकीमध्ये आम्ही सर्वजणच होतो. त्या बैठकीत त्यांना विनंती केली की मॅडम, आपलं नाव मंजू लक्ष्मी आहे, आपण कडक लक्ष्मीच्या भूमिकेमध्ये जर आलात तर kolhapur शहरातले हे सगळे कॉन्ट्रॅक्टर, टक्केवारीतले आमदार ही सगळी सुस्थितीत येतील, पण त्या कडक लक्ष्मीच्या भूमिकेत कधी येतील याची आम्ही वाट पाहतो.
यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत महिला, जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, विशाल देवकुळे, रीमा देशपांडे, दीपाली खाडे, शशिकांत बिडकर, सागर साळुखे, विकी मोहिते, हर्षल पाटील यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.